पहिल्या श्रावण सोमवार निमित्त त्र्यंबकेश्वर येथे शिवभक्तांची प्रचंड गर्दी. मराठी भाषिकांचा श्रावण महिन्याचा पहिला दिवस व पहिला श्रावण सोमवार तर हिंदी भाषिकांचा तिसरा सोमवार असल्याने आद्य ज्योतिर्लिंग श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे शिवभक्तांनी प्रचंड गर्दी केली होती. रविवारी रात्रीपासूनच तरुणाई ब्रह्मगिरी प्रदक्षिणेला रवाना होत होती, तर पहाटे पाच पासून शेकडो भाविक अभंग गात बमबम बोलेचा जयघोष करीत प्रदक्षिणेला जात होते. पहाटेपासूनच भगवान त्र्यंबकेश्वराच्या दर्शनासाठी भाविकांच्या रांगा लागल्या होत्या. पूर्व दरवाजातून धर्मदर्शन व मंदिराच्या उत्तर दरवाजातून देणारी दर्शन व नेमून दिलेल्या वेळेत स्थानिक नागरिकांना दर्शनासाठी सोडण्यात येत होते. देणगी दर्शनासाठीही मोठी रांग लागली होती. सीआयडी मधील तोडदो दरवाजा फेम व सिंघम रिटर्न मधील अभिनेते दया यांनी आज भगवान त्र्यंबकेश्वराचे दर्शन घेतले. त्यांना बघण्यासाठी व त्यांच्यासोबत सेल्फी घेण्यासाठी चाहत्यांनी गर्दी केली होती. खासगी वाहनांना गावात प्रवेश बंदी होती. दुपारी ठीक तीन वाजता भगवान त्र्यंबकेश्वराच्या पालखी सोहळ्याला सुरुवात झाली. पानाफुलांनी सजवलेल्या पालखीत भगवान त्र्यंबकेश्वराचा पंचमुखी सुवर्ण मुखवटा विराजमान करण्यात आला होता. बँडच्या तालावर वाजत गाजत पालखी कुशावर्त तीर्थावर आणण्यात आली. या ठिकाणी एक तास भगवान त्र्यंबकेश्वराची पूजा अभिषेक करण्यात आला. वंश परंपरागत पुजारी वेदमूर्ती नारायण फडके यांनी पूजाविधी पार पाडला, तर शागिर्द म्हणून मंगेश दिघे, यज्ञेश कावनईकर, राधेय कुलकर्णी, गंधर्व वाडेकर, कुणाल लोहगावकर यांनी सेवा बजावली. आरती झाल्यावर पुन्हा मुखवटा पालखीत विराजमान करून पालखी मंदिरात आणण्यात आली. या सोहळ्यात मंदिर संस्थानचे विश्वस्त कैलास घुले, पुरुषोत्तम कडलग, मनोज थेटे, प्रदीप तुंगार यांचेसह देवस्थान ट्रस्टचे अधिकारी, कर्मचारी, शेकडो भाविक सामील झाले होते. भगवान त्र्यंबकेश्वराची अभिषेक पूजा झाल्यावर पालखी परत मंदिरात आणण्यात आली. त्र्यंबकेश्वराचे प्रदोष पुष्प पूजक वेदमूर्ती उल्हास आराधे यांनी गर्भगृहात प्रदोष पूजा संपन्न केली. श्रावण सोमवार निमित्त कुशावर्त तीर्थावर स्नानासाठी भाविकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. जवळपास पन्नास हजार भाविकांनी आज येथे हजेरी लावली, तर दोन हजारापेक्षा जास्त भाविकांनी ब्रह्मगिरी प्रदक्षिणा पूर्ण केली. पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आशिष मिलखेडकर यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक बिपिन शेवाळे व सहकाऱ्यांनी मोठा बंदोबस्त लावला होता. त्याचप्रमाणे महाराष्ट्र सुरक्षा बलचे सहाय्यक सुरक्षा अधिकारी राजाराम आव्हाड, महिला सुरक्षा पर्यवेक्षक योगिता टोके, सुरक्षा पर्यवेक्षक अजय गायकवाड, आनंद पाटील, विजय शिंदे व त्यांचे सहकाऱ्यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. Chandrama Pandit, Kabeer News Network, Trimbakeshwar.